किंवा आपलं शिर्डी साईबाबा असेल, तसं एक मोठं क्षेत्र, तीर्थक्षेत्र आज होत आहे. मला कल्पना आहे, तिथल्या मंत्री काही ओळखीचे आहेत माझ्या. नुसत्या दोन हजार एकरामध्ये आध्यात्मिक नगरी बनती. म्हणजे साधू संत जे जातात, आता जसं पंढरीला जे आहे ना, तसं जाऊन त्यांना मठ बनवायचा असतो, तर ते मठाला दोन दोन नाही पाच पाच एकर जमीन देऊ लागली. म्हणजे इतका इतका मोठी उलाढाल त्या ठिकाणी होते. एअरपोर्टचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्रीजींनी केलं, तर त्या एका दिवसामध्ये शंभर विमान कसे उतरतील एवढा एवढा मोठा तिथं विमानतळ केलेलं. सर्व सुख सोयीनिशी, मी जे ट्रेनची बात करतोय ट्रेनची, तर त्या ट्रेन फक्त आम्हाला घेऊन जायचं, तिथं राहायची जेवायची व्यवस्था ते करणार. माझं बोलणं झालं, हे सगळं झालंय, बोलणं झालं. तर अशा एकंदरीत सुखसोयी असलेली अयोध्या नगरी उद्या भक्ताच्या स्वागतासाठी, रामभक्ताच्या स्वागतासाठी सज्ज आहे. आणि आम्ही सुद्धा एक कार्यकर्ते म्हणून या शहरातले राम मंदिरात जाऊन सर्व उद्याच्याला आम्ही पण जवळ शिरजींनी सांगितलं जवळजवळ सत्तर ऐंशीच्या आसपास त्यांच्याकडे कार्यक्रम आले. म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये दोन दोन तीन तीन कार्यक्रम आहेत. आम्ही सुद्धा डिस्ट्रीब्यूट करून हे कार्यक्रम करणार आहोत. आपण सुद्धा या आनंद उत्सवामध्ये आनंदानं साजरे व्हावं आणि एवढंच या प्रसंगी बोलतो. आम्ही करतोय शहरामध्ये सुद्धा जागोजागी भगवान रामांची प्रतिमा ठेवून तिथं कार्यक्रम कसा घेता येईल ते करतोय. मी शेवटी पत्रकार, आपण ह्या लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात, तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचणं योग्य आहे म्हणून ही पत्रकार परिषद आहे. म्हणून आम्ही विनंती करतो हां आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा ह्या ह्याला पब्लिक पब्लिसिटी देऊन उद्या आपल्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी दृष्टी दिपण्यासारखा जो सोहळा आहे, तुम्ही मानाल तसं आहे की ते चांगला सोहळा तुम्हाला एखादा चांगला वाटते, पण हे आत्मीयतेनं पाहिल्यानंतर, मनापासून पाहिल्यानंतर राम मंदिर आणि राम मूर्ती रामला हे आपल्याला उद्यापासून पाहायला मिळणार आहे. म्हणून आपण त्यासाठी हे व्हावं असंच या प्रसंगी बोलतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी बागेश्वर धाम मध्ये रामांचा आदर्श ठेवून या आपल्या देशामध्ये रामराज्य कसं आणता येईल, सर्वांना सुखी कसं करता येईल, गरीबातला गरीब माणूस कसा सुखी होईल, त्याचा विकास कसा होईल, त्यासाठी काम चालू आहे. आणि हे सांगत असताना दोन तीन गोष्टी मला प्रामुख्यानं सांगाव्याशा वाटतात. आपल्या प्रत्येक मंदिरामध्ये स्वच्छता व्हावी म्हणून माननीय मोदी साहेबांनी ती मोहीम सांगितली आणि आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मंदिरात जाऊन स्वच्छता केली. मी सुद्धा आठ दिवसापूर्वी वरद गणेश मंदिरामध्ये जाऊन मंदिराची स्वच्छता केली आणि आज सकाळी दिल्लीहून आल्यानंतर रामाचं मंदिर किराडपुरातलं असेल, त्यानंतर आम्ही आपल्या उस धावणी मोहल्ल्यातला गुरुद्वार असेल तिथं स्वच्छता केली. त्यानंतर राजा बाजारचं जैन मंदिर तिथं जाऊन स्वच्छता केली. नंतर संस्थान गणपतीचं स्वच्छता केली आणि शेवटी रमानगरमध्ये जाऊन बौद्ध विहारमध्ये जाऊन सुद्धा स्वच्छता केली. सर्व ठिकाणी जाऊन एक आम्हाला दाखवायचं की आपलं जे अध्यात्म आहे ते तिथं स्वच्छ ठिकाण असावं आणि त्या प्रकारे आम्ही केलं आहे. त्याचबरोबर मागच्या आठ दिवसापूर्वी या शहरामधले जेवढे मंदिराचे ट्रस्टी आहेत, ट्रस्टी बोलून त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम त्यांचा सत्कार केला अगोदर, कारण सर्वजण खुश आहे आता रामाचं मंदिर होत आहे म्हणून त्यांचा सत्कार केला, सन्मान केला आणि आपापल्या मंदिरामध्ये येणारा बावीस तारखेला जसं प्रभू रामचंद्र वनवासातून आल्यानंतर अयोध्येमध्ये जशी दिवाळी साजरी झाली त्याच धर्तीवरती आता रामाचं मंदिर होत आहे, म्हणून संपूर्ण देशभरामध्ये दिवाळी साजरी व्हावी. आणि दिवाळीमध्ये जसं आपण आकाश कंदील लावतो, आपण नवीन कपडे घेतो, आपण दीप लावतो, एकमेकाला भेटतो, गोड देतो, धोड देतो, लाइटिंग करतो, या सगळ्या गोष्टी आपापल्या भागात व्हाव्यात असं आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं. भारत देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये अत्यंत उत्साहात आहे, कारण आपल्या या याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आम्ही रामाचे मंदिर अयोध्येला होत आहे आणि अयोध्येमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. मी ग्रामीण भागातला आहे, मला आठवतंय माझे वडील असतील, आजोबा असतील, तुम्ही जे गरीब ग्रामीण भागातले असताल ते सुद्धा आठवा, अजूनही ग्रामीण भागामध्ये दोघं जण सकाळी एकमेकाला भेटले तर रामराम करतात, म्हणजे नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग असं काही नाही आहे. आणि आपण इतिहास जर पाहिला तर यशस्वी राजा कोण होतो? यशस्वी राजा ज्याला अध्यात्माची जोड, तोच यशस्वी राजा होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जरी घेतलं आपण उदाहरण, यशस्वी राजे होते छत्रपती शिवाजी महाराज, पण त्यांना सुद्धा अध्यात्माची जोड होती, त्यांना सुद्धा आशीर्वाद, जिजामाऊचा आशीर्वाद होता, मार्गदर्शन होतं. त्याचबरोबर तुकाराम महाराजांचे संत यांचं सुद्धा त्यांना आशीर्वाद होता किंवा मार्गदर्शन होतं. तर एकंदरीत त्याच धर्तीवरती राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टी संघटनेचे महामंत्री माननीय संजयजी केनेकर, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीजी बोराळकर, प्रदेशाचे सचिव किरण पाटील, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा प्रदेशाचे पालक राजू शिंदे आणि पत्रकार मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे भारताच्या हिंदू समाजाचं, सर्व हिंदू समाजाचं आराध्य दैवत म्हणजे राम. रामाचं मंदिर जवळजवळ पाचशे वर्षापूर्वी बाबरांनी पाडलं आणि तेव्हापासून म्हणजे पाचशे वर्षापासून जसं मंदिर पाडलं तेव्हापासून पूर्वजांची इच्छा होती की तिथं राम मंदिर व्हावं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तीन वर्षामध्ये आता हे भव्य राम मंदिर होत आहे आणि उद्या लोकार्पण सोहळा देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब करतात.
चौकामध्ये एक मोठा शो आयोजित केलेला आहे, त्या शोला पण आपण सगळ्यांनी यावं हीच आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. आम्ही सर्व चौकामध्ये झेंडे लावलेले आहेत, पताके लावलेले आहेत आणि त्या माध्यमातून एक भगवामय वातावरण संपूर्ण शहरात तयार करायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की उद्या पण हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे, पण संध्याकाळी सर्वांनी आपल्या घरी आपल्याला दीप उत्सव करायचा आहे, प्रत्येकाने दिवाळी साजरी करायची आहे. ही बावीस जानेवारी ही दुसरी दिवाळी अशी साजरी होणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता आपल्या घरी पणती लावणारे, आकाशकंदील लावणारे, लाइटिंग करणारे, अशा विविध माध्यमातून हा उद्याचा उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. आमची सगळ्यांना आपल्याला विनंती हस्ते एक लेझर शो आणि रथाचं उद्घाटन केलं होतं आणि अठरा दिवस, आजचा एकोणीसावा दिवस आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये तीन ते चार शो करून आम्ही अतिशय जवळजवळ एक लाख लोकांपर्यंत त्या लेझर शो आणि आमच्या एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून आणि त्या रथावर आम्ही मंदिराची हे केली होती स्थापना आणि मूर्ती पण त्याच्यावर ठेवली होती आणि या माध्यमातून आम्ही जवळजवळ एक लाख लोकांपर्यंत पोहोचलेलो. आज आम्ही एन फाईव्ह राजीव गांधी मैदानावर जवळजवळ एकशे आठ म्हणजे आपला नेहमी एकशे आठ कुंड प्लस वन कुंड म्हणजे एकशे नऊ, हा एकशे नऊ हा पूर्व विधानसभेचा नंबर आहे म्हणून एकशे नऊ कुंडवर आम्ही सकाळपासून जवळजवळ चारशे बत्तीस लोक त्या प्रत्येक कुंडवर चार जण. नमस्कार, आ, मला सांगायला आनंद होतो की मागच्या अठरा दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही पाच जानेवारीला मान्य राज्य
मोतीचूरचे लाडू आम्ही संपूर्ण जनतेला देणार आहोत आणि तो आनंद व्यक्त करणार आहोत. यामध्ये आम्ही एवढा आनंद व्यक्त करत असताना आम्ही फटाके पण फोडणार आहोत. प्रत्येक कार्यकर्ता हा घरी भगवा ध्वज हा लावणारे, दीप प्रज्वलित करून दिवाळी मनवणार आहे. अशा प्रकारचे खूप वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. मला अजून एक एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्याला सांगावा असं वाटतो की हिंदू समाज आहे, जिथे जिथे भारतीय नागरिक आहेत त्या सगळ्या ठिकाणी हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात मनवला जात आहे आणि त्यामध्ये संभाजीनगर आज या यावेळेस कुठं पण मागे नाही आहे. आपण पाहताय की संभाजीनगरमध्ये सगळीकडे भगवमय असं वातावरण झालेलं आहे आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अनेक कार्यक्रम आपण शहरामध्ये घेतलेत. आपल्याला मी काल एक प्रेस नोट पाठवली होती. त्या प्रेस नोटमध्ये मी म्हटलंय की शहरामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये आमचा कार्यकर्ता हा कार्यक्रम घेतोय. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभेमध्ये जवळपास तीस तीस पस्तीस पस्तीस कार्यक्रम होत आहेत. म्हणजे असं एकंदरीत कार्यक्रमाची यादी मी आज संध्याकाळी आपल्याला पाठवतो. जवळपास शंभर कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारचे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहेत.
आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते अयोध्येमधील राम मंदिर लोकांसाठी लोकार्पण सोहळा होत आहे. हजारो वर्षापूर्वी बांधलेलं हे मंदिर होतं, पण पाचशे वर्षापूर्वी बाबराने ते पाडलं आणि त्यानंतर हिंदू समाजांची भावना होती की त्या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं पाहिजे आणि अयोध्येमधील राम मंदिर बनावं म्हणून बरेच वर्षापासून प्रयत्न होता. तीन वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि आता ते मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि आपण नशिबान आहेत की आपल्या काळामध्ये हे मंदिर होतं आहे. हे मंदिर होण्यासाठी प्रत्येक हिंदू बांधवांनी आपापलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. अगदी त्या दहा रुपयापासून असेल ते हजारो करोड रुपयापर्यंत असेल. भव्य मंदिर झालेलं आहे आणि ही आमच्या सर्वांची अभिमानाची गोष्ट आहे. यांचा उद्याच्याला हा कार्यक्रम जो आहे तो साधारण बारा वाजता सुरू होईल. बारा ते अडीच कार्यक्रम चालेल. आपण आपल्या दूरदर्शनावरती किंवा त्या त्या भागातील चौकामध्ये सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. सर्व नागरिकांनी पाहावं हीच माझी विनंती. आणि आयुष्य आय आयुष्यामध्ये अयोध्येमध्ये जाऊन रामलला अर्थात रामाचं दर्शन घ्यावं अशी माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे.
शहरामध्ये एक दिवाळी.
शहरामध्ये दिवाळीच साजरी होते आहे, कारण वनवासातून राम आल्यानंतर दिवे लावून, आकाशकंदील लावून, गुढी उभारून रामाचं स्वागत केलं होतं आणि प्रत्येक ठिकाणी दिवाळी साजरी केली होती. तसंच आम्ही आवाहन करतोय, आपण सुद्धा आपल्या शहरामध्ये आपल्या घरामध्ये पंती लावली पाहिजे, आकाशकंदील लावला पाहिजे, समोर रांगोळ्या काढल्या पाहिजे, जेवण करताना सण साजरा केला पाहिजे, गोडधोड केलं पाहिजे, नातेवाईकांना भेटलं पाहिजे, एकमेकांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. आणि जसा आपण एक आनंदोत्सव लग्नात साजरा करतो किंवा घरी मूल झाल्यास साजरा करतो, किंबहुना त्याही पेक्षा मोठा हा आनंदोत्सव आहे. दिवाळी स दिवाळी दसरा सणामध्ये जो आनंदोत्सव साजरा करतो तसाच आपला आनंदोत्सव साजरा करायचा आहे. आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी सुट्टीसुद्धा जाहीर केली आणि केंद्र सरकारने सुद्धा अर्धा दिवस सुट्टी जाहीर केलेली आहे. तर एकंदरीत मी आपल्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो की आपण दसरा दिवाळी सण साजरा करावा आणि उद्या प्रभू रामचंद्राचा जो मंदिराचा जो कार्यक्रम होणार आहे तो आपण सर्वांनी पाहावं ही विनंती.